शिवाचा महिमा आहे अपरंपार, भगवान शिव करेल सर्वांचा उद्धार, त्याची कृपा कायम राहील. आपल्या सर्वांवर शिवशंकराचा आशीर्वाद सदैव राहील. शहर आणि परिसरात महाशिवरात्री उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. याच पार्श्वभूमीवर नाशिक रोड जेल दुर्गा माता मंदिर परिसरात नीलमणी सोशल फाउंडेशनच्या वतीने महाशिवरात्र निमित्त भव्य महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी खिचडी, राजगिरा लाडू, वेफर्स आदी महाप्रसादाचे शिवभक्तांनी वाटप करण्यात आले. नीलमणी सोशल फाउंडेशनची स्थापना परिसरातील सामाजिक कार्यकर्ते स्वर्गीय आबासाहेब रमेश चौधरी यांनी केली होती. मुळातच सामाजिक आणि धार्मिक कार्याची आवड असल्यामुळे स्वर्गीय आबासाहेब चौधरी हे प्रत्येक वर्षी शिवरात्र महोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करत असत. त्यांच्या पश्चात त्यांच्या सहकाऱ्यांनी हाच पायंडा पुढे चालवीत यंदाही महाशिवरात्री महोत्सवाचं आयोजन केलं होतं. स्वर्गीय आबासाहेब चौधरी यांचा मित्रपरिवार मोठा असल्यानं सामाजिक कार्यकर्ते भूषण लोंढे, राहुल बेरड, संतोष कांबळे, जेल रोड शिवजयंती उत्सव समितीचे अध्यक्ष सागर भोजने, माजी अध्यक्ष धनंजय लोखंडे, कैलास मैद, शिवसेना नेते शिवा ताकाटे, नगरसेवक प्रशांत दिवे यांच्यासह शंतनू मिसाळ, रोशन आढाव, प्रमोद शिंदे, प्रशांत भालेराव आदी मान्यवरांनी महोत्सवात उपस्थिती लावत महाप्रसादाचा लाभ घेतला. सदर महोत्सव यशस्वी करण्यासाठी भारत चौधरी, ऋतिक लोहकरे, राहुल गायकवाड, हर्षद गांगुर्डे, रोहन गांगुर्डे, श्रेयस गांगुर्डे, ऋतिक साबळे, गौरव शिंदे, चंदन भारती आदींनी आयोजन केलं होतं. यावेळी परिसरातील नागरिक, शिवभक्तांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. वृत्तसंकलन Adhikaar news nashik, संचालक संपादक प्रवीण नेटावणे, नाशिक.
हा, चालेल.
हर हर महादेव, जय भोलेनाथ. नीलमणी सोशल फाउंडेशनचे अध्यक्ष स्वर्गीय आबासाहेब चौधरी यांनी सुरू केलेले महाशिवरात्रीचे कार्यक्रम हे ते नसल्या कारणाने पूर्ववत ऋतिक लोकरे हे चालवत आहे.
कार्यक्रम
तसेच यांनी ती परंपरा चालू ठेवल्याबद्दल ऋतिक लोकरे यांचे मनापासून आभार व्यक्त करतो. पूर्ण मित्र परिवारातर्फे ऋतिक लोकरे यांनी जे महाशिवरात्रीनिमित्त सालाबादप्रमाणे जे कार्य पूर्ववत ठेवले त्यांचे मनापासून आभार आणि धन्यवाद.
चौधरी यांच्या विचारधारणाने सुरू झालेले आमचं सोशल ग्रुप नीलमणी सोशल फाउंडेशन यांच्या सालाबादाप्रमाणे आमचे अध्यक्ष ऋतिक लोकरे भाऊ, भरत भाऊ चौधरी यांचे भाऊ, या सगळ्या मित्रमंडळातर्फे आम्ही दरवर्षीप्रमाणे या सालाबादाप्रमाणे दरवर्षी दर सालाबादाप्रमाणे आम्ही खिचडी वाटप, फराळ वाटप हे करत असतो. या सगळ्या मित्रपरिवाराच्या या अनुषंगाने आम्ही हा कार्यक्रम पूर्ण पार पाडतो.
फाउंडेशनतर्फे संस्थापक अध्यक्ष ऋतिक लोकरे यांच्या वतीने सालाबादप्रमाणे आम्ही दरवर्षी भव्य महाशिवरात्री प्रसाद ठेवत असतो. यावर्षी देखील आम्ही चांगल्या उत्साहाने, भव्य उत्साहाने महाप्रसाद साजरा करत आहे.
तरी नागरिकांनी लाभ घ्यावा.